तुमच्या घरावर सोलर बसवा, आता सरकार पैसे देणार. 2024मध्ये सरकारने एका नवीन योजनेमध्ये एक आमूलाग्र बदल केला आहे आणि त्या बदलामुळे आता प्रत्येकाच्या घरावर सोलर बसवणं शक्य होणार आहे. वाढत्या वीज बिलाच्या प्रश्नामुळे सोलर बसवण्याची प्रत्येकाला इच्छा असते, पण सोलर सेट बसवण्यासाठी जो उभारणीचा खर्च आहे तो इतका प्रचंड असतो की त्यामुळे सामान्य माणसाच्या त्या बजेटमध्ये बसत नाही. त्यामुळे सामान्य माणूस हा सोलर सिस्टीम बसवत नाही. मग यामुळेच सरकारने एक जुनी योजना होती, त्या योजनेमध्ये क्रांतिकारी बदल केलेला आहे आणि त्या बदलामुळे तब्बल 40 ते 50% अनुदान तुम्हाला सरकारमार्फत सोलर सिस्टीम बसवण्यासाठी मिळणार आहे. तुमची सोलर सिस्टीम 1 किलोवॅटपासून 10 किलोवॅट क्षमतेपर्यंत जरी असली तरी सरकार तुम्हाला अनुदान देणार आहे. ती योजनाच आहे इतकी क्रांतिकारी की ज्यामुळे आता सर्वसामान्य माणसाला लाईटची चिंता नाही, लाईट बिलाची देखील चिंता नाही. सोलर सिस्टीम बसवून घ्या, सरकारद्वारे अनुदान मिळतंय आणि लाईट बिलाची चिंता आता आयुष्यभर करण्याची गरज नाही. खरंच खूप मोठी आनंदाची बातमी आहे. तर व्हिडिओमध्ये आज आपण सविस्तर जाणून घेणार आहोत की सर्वसामान्य माणसाला सोलर सिस्टीम बसवण्यासाठी सरकार कितपत सबसिडी देत आहे, नेमकं योजना काय आहे, डिटेल माहिती घेणार आहोत. योजना जुनीच आहे, पण नवीन असे काही बदल याच्यामध्ये सरकारमार्फत करण्यात आलेले आहे की ज्यामुळे यामुळे प्रत्येक सामान्य माणसाला याचा फायदा होणार आहे. ज्याकरता एक तारीख फार महत्त्वाची आहे, त्या तारखेनंतरच तुम्ही अर्ज करू शकता. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की शेवटी ती तारीख सांगण्यात येणार आहे. व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. विजेचे दर वाढल्यामुळे दर महिन्याला प्रचंड प्रमाणात लाईट बिल येतं आणि त्याच्यापासून वाचायचं असेल तर सोलर बसवणं ही एकमेवच पर्याय आज मितीला उपलब्ध आहे. पण सोलर बसवायला खर्च भरपूर येतो, त्यामुळे सामान्य माणूस त्याच्यापासून मागं हटत होता. सोलर सिस्टीम बसवण्याचं जे काही प्रमाण आहे ते अतिशय कमी होत होतं. मग त्याच पार्श्वभूमीवर जवळपास 30 जुलै 2022मध्ये आपले पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी एक नवीन योजना आणली, जी सोलर सिस्टीम तुमच्या घरावर बसवण्यासाठी चांगल्या प्रमाणात अनुदान देत होती. या योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत तब्बल 300 कोटी रुपये हे वाटण्यात आलेले आहेत आणि 53,000 लोकांनी याचा फायदा घेतलेला आहे. ही योजना मुळातच फार क्रांतिकारी होती, ज्यामुळे सोलर बसवण्याचं प्रमाण देखील वाढलं, पण पाहिजे तेवढ्या लोकांनी त्याच्यामध्ये इंटरेस्ट दाखवलं नाही. कारण की झालं काय, योजना 22 मध्ये आणण्यात आली, पण रेट भरपूर वाढत गेले. सोलर पॅनलचे रेट वाढले, वायरिंगचे रेट, बसवण्याचे रेट, असे रेट भरपूर वाढले आणि अनुदान त्या पटीत वाढलेलं नव्हतं. त्यामुळे अजून त्या ठिकाणी सोलर बसवण्याचं प्रमाण थोडंसं कमी व्हायला लागलं होतं. आणि मग सरकारनं अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला आणि या योजनेमध्ये एक क्रांतिकारी बदल केला आहे आणि त्यामुळे ही जी काही सबसिडी आहे ती देखील फार चांगल्या प्रमाणात वाढलेली आहे आणि ज्यामुळे सोलर बसवणं आता प्रत्येकाला शक्य होणार आहे. या योजनेचं नाव आहे सोलर रूफटॉप योजना. या योजनेचं उद्दिष्ट नैसर्गिक स्रोतांपासून ऊर्जा निर्मितीला सर्वसामान्य माणसाला जे काही अनुदान देणं ही एकमेव त्याच्यामध्ये उद्दिष्ट होतं. यामध्ये तुम्ही 1 किलोवॅटपासून 3 किलोवॅट म्हणजे वैयक्तिक यूजसाठी 1 किलोवॅटपासून 3 किलोवॅट तसेच 10 किलोवॅटपर्यंत जी काय सबसिडी आहे याच्यामार्फत देण्यात येत होती.
आता या योजनेअंतर्गत पूर्वी 1 किलोवॅट ते 3 किलोवॅटसाठी 40% म्हणजे तुमच्या सोलर सिस्टीमच्या 40% पर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी सबसिडी मिळत होती. मग जी आणि तेच जर तुमचा सोलर प्लांट हा जर 10 किलोवॅटपर्यंत असेल, 3 किलोवॅट ते 10 किलोवॅटच्या मध्ये असेल तर तुम्हाला 20% तुमच्या किमतीच्या त्या ठिकाणी सबसिडी मिळत होती. आता ही जी काय सबसिडी पूर्वी या योजनेनुसार मिळायची तर ती जे काय आपलं जे काय राज्य आहे, काही सिलेक्टेड काही स्पेशल राज्य आहे तर त्यांच्यासाठी थोडीशी जास्त असायची आणि महाराष्ट्रासारख्या जनरल राज्यासाठी कमी असायची. पण आता काय झालंय की आता ज्या काय आधारभूत किमती आहे किंवा जे काय वाढलेलं जे काय महागाई आहे तर त्यामुळे बऱ्यापैकी सरकारने देखील याची जी किंमत पूर्वी धरायची ती वाढवण्यात आलेली आहे. त्यामुळे एकंदरीतच तुमचं अनुदान देखील वाढलेलं आहे. आता सुधारित किमतीनुसार जर तुम्ही 1 ते 3 किलोवॅटचं जर सोलर सिस्टीम जर बसवत असाल तर तुमच्यासाठी 40% अनुदान आहे. जे पूर्वी तुम्हाला 14,558 रुपये प्रति किलोवॅट मिळायचं ते आता 18,000 रुपये मिळणार आहे. म्हणजेच 3 किलोवॅटसाठी तुम्हाला पूर्वी 43,674 रुपये मिळायचे, आता तेच 3 किलोवॅटसाठी तुम्हाला 54,000 रुपये मिळणार आहे. आणि तेच जर तुमची सोलर सिस्टीम ही 10 किलोवॅटपर्यंत असेल तर 1 ते 3 किलोवॅटसाठी तुम्हाला 18,000 प्रति किलोवॅट आणि तिथून पुढे तुम्हाला 9,000 रुपये प्रति किलोवॅट मिळतील. फक्त इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की 5 जानेवारी 2024 नंतर जे लोक अर्ज करतील किंवा ज्यांचं जुनं प्रपोजल आहे ते 5 जानेवारी नंतर जर हे ॲक्सेप्ट झालं तर त्यांना या वाढीव दराचा लाभ मिळणार आहे. तर यासाठीची पात्रता, कुठे अप्लाय करायचं याविषयीची माहिती घेण्यासाठी तुम्ही आमची साईट kisanhelpline.org या साईटला भेट देऊ शकता, ज्यासाठी गुगलवर तुम्हाला kisanhelpline.org असं सर्च करायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला याची पूर्ण माहिती त्या ठिकाणी मिळेल. अप्लाय कसं करायचं, पात्रता काय याविषयी डिटेल माहिती मिळून जाईल. तर नक्कीच वेबसाईटला भेट द्या. धन्यवाद.